सर्वांना नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती सभा क्रमांक 4 इतिवृत्त लेखन नमुना माहे सप्टेंबर महिन्यामध्ये इतिवृत्तात कोणकोणते विषय असावेत ते या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सभा क्रमांक 4, ठिकाण, दिनांक, वेळ, अनुक्रमांक, सभासदाचे नाव, पद, सही या पद्धतीने आपण सर्व सभासदांच्या सह्या घेणार आहोत. आपल्याकडे जेवढे सदस्य असतील तेवढे आपण सदस्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य जर कमी उपस्थित असतील तर आपण अर्धा तास वाट पाहून अर्धा तासानंतर पुन्हा सभा सुरू करायची आहे आणि सभा घ्यायची आहे. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा संपन्न झाली. सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समितीचे सचिव जे काही नाव असेल ते यांनी उपस्थित सर्वांचं स्वागत केलं आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव संमत करण्यात आले. आता यापुढील विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत ठराव. आता हा ठराव नेहमी दरवेळच्या सभेला आपण लिहिणार आहोत, त्यामुळे हा याचं वाचन करत नाही. यामध्ये मागील सभेचा ठराव आपण घालून सूचक अनुमोदक व्यक्तींची नावं घालून ठराव सर्वानुमते मंजूर असं म्हणणार आहोत. यानंतर पुढचा विषय आहे विषय क्रमांक 2, स्वच्छता पंधरवडा साजरा करण्याबाबत ठराव क्रमांक 2, स्वच्छता पंधरवडा संदर्भातील शासन निर्णय जाक्र म प्रा शि प स शी स्वच्छता पन 11/2025 26 2431 दिनांक 6/8/2025च्या पत्राचे वाचन केले असता यावर चर्चा होऊन परिपत्रकात दिल्याप्रमाणे 16 ते 30 सप्टेंबर कालावधीत स्वच्छता पंधरवडा अंतर्गत सर्व उपक्रम राबवावेत व सर्व समिती सदस्य पालक यांनी सहभागी व्हावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 3, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ठराव क्रमांक 3, PM पोषण योजना अंतर्गत शाळेतील नोंदवही व प्रत्यक्ष धान्यसाठा पाहिला असता तो बरोबर असल्याचे आढळून आले. त्याचबरोबर समितीतील काही सदस्यांनी जेवणाची चव घेतली असता जेवणाचा दर्जा, गुणवत्ता, स्वच्छता उत्तम असल्याचे सर्वानुमते सांगण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 4, शालेय निरुपयोगी तुटलेल्या वापरात नसलेल्या वस्तू निर्लेखित करण्याबाबत ठराव क्रमांक 4, स्वच्छता पंधरवडाबाबतचे परिपत्रकाचा क्रमांक मधील मुद्दा 4.1 चे वाचन केले असता यावर शाळेतील टाकाऊ टाकाऊ साहित्य, तुटलेले फर्निचर, वापरात नसलेली व बाद झालेली उपकरणे यावर चर्चा होऊन शाळेतील वस्तूंची यादी 1, 2, 3 काय जे असतील ते इत्यादी वस्तूवर चर्चा झाली असता सदर वस्तूंची किंमत 1000 रुपयापेक्षा कमी असल्याने जुन्या, वापरात नसलेल्या, तुटलेल्या असून सदर वस्तू जुन्या व वापरण्यायोग्य नसल्याने सदर समिती निर्लेखन करण्यास व योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यास सर्वानुमते परवानगी देत आहे. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, इथं सांगू इच्छितो की हा ठराव हा 1000 रुपयापर्यंतच्या वस्तू असतील, सर्व वस्तूंची किंमत 1000 रुपयापर्यंत असेल तरच हा आपण ठराव घालायचा आहे. अन्यथा जास्त वस्तू किंवा जास्त किमतीच्या वस्तू असेल तर पुढील ठराव घ्यायचा आहे. विषय तोच असणार आहे, फक्त ठराव घालत असताना ठराव क्रमांक शाळेत विविध फर्निचर जुन्या तुटलेल्या स्वरूपात असून इलेक्ट्रॉनिक वस्तू बिघडलेल्या स्वरूपामध्ये बऱ्याच दिवसापासून पडलेल्या असून त्यामुळे वर्गात अडगळ वाढते, विद्यार्थ्यांना या वस्तूमुळे धोका निर्माण होऊ शकतो असे सांगितले असता यावर चर्चा होऊन सदर वस्तू सर्वांसमक्ष ठेवले असता सदर वस्तूंचा घसारा हा जास्त असून त्यांची किंमत 1000 पेक्षा जास्त असल्याने सदर वस्तू पंचायत समिती स्तरावर प्रस्ताव करून प्रस्तावाला मंजुरी घेऊन निर्लेखन करण्यास ही समिती सर्वानुमते मंजुरी देत आहे. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. अशा प्रकारे 1000 पेक्षा जास्त घसारा किंमत येत असेल किंवा 1000 पेक्षा किमतीच्या जास्त वस्तू असेल तर असा ठराव घालायचा आहे. पुढील विषय, विषय क्रमांक 6, आकारिक चाचणीबाबत ठराव क्रमांक शालेय स्तरावरील प्रथम सत्रातील आकारिक चाचणी सप्टेंबर महिन्यातील पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे असे सांगितले असता यावर चर्चा होऊन सर्व विद्यार्थ्यांची तयारी करून घ्यावी तसेच पालकांनीही घरी अभ्यास करून घ्यावा असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय सातवा, विषय क्रमांक 7, विद्यार्थ्याच्या पॅट चाचणी विश्लेषणाबाबत ठराव क्रमांक 7. मागील महिन्यात 6, 7, 8 ऑगस्ट रोजी पॅट चाचणी घेण्यात आली. त्या परीक्षेचा निकाल इयत्तानिहाय व प्रश्ननिहाय सभेला सांगितला असता यावर चर्चा होऊन ज्या प्रश्नामध्ये विद्यार्थी मागे आहेत अशा प्रश्नांच्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित कृती आराखडे तयार करण्यात यावेत व विद्यार्थ्यांचा सराव घेण्यात यावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, इयत्ता चौथीला शिष्यवृत्ती परीक्षा असलेबाबत ठराव क्रमांक शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता पाचवीमध्ये एवढे विद्यार्थी असून एवढे विद्यार्थी शिष्यवृत्ती तर एवढे विद्यार्थी नवोदय परीक्षेला बसले आहेत, तर इयत्ता पाचवीबरोबरच इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचीही शिष्यवृत्ती परीक्षा असण्याची शक्यता असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन विद्यार्थ्यांचे नियमित तास घेण्यात येऊन सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी पास व्हावेत यासाठी शिक्षक व पालक यांनी प्रयत्न करावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय इमारत क्रमांक 2 धोकादायक असल्याबाबत. या ठिकाणी वर्गखोली धोकादायक असल्याबाबत जी काही खोली असेल ते क्रमांक टाकून आपण लिहायचा आहे. ठराव क्रमांक इमारत क्रमांक 2च्या इमारतीच्या भिंतीला तडे गेले आहेत, दरवाजा खिडक्या मोडकळीस आल्या आहेत. याबाबत चर्चा केली असता सर्व समितीने प्रत्यक्ष पाहणी केली असता सदर इमारत युडायसला मोठी दुरुस्ती अंतर्गत दाखविण्यात यावी व पंचायत समितीमार्फत दुरुस्तीसाठी प्रस्ताव करण्यात यावा, तसेच सदर दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतीकडे ही दुरुस्ती करून मिळावी अशी मागणी करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय युडायसच्या कामाबाबत ठराव क्रमांक युडायस पोर्टलवरील profile and facility, student portal, teacher पोर्टलच्या कामाबाबत चर्चा झाली असता शाळेतील इमारतींची किरकोळ मोठी दुरुस्ती दाखवण्यात आली असून टीचर पोर्टल अपडेट केलेले आहे. विद्यार्थी पोर्टलमध्ये सर्व विद्यार्थ्यांची माहिती अपडेट झाली असल्याचे सांगितले असता यावर सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सर्व पोर्टलवरील कामे आपली झाली असेल तर आपण अशा प्रकारे लिहिणार आहात आणि सूचक अनुमोदक लिहून ठराव लिहिणार आहात. पण जर विद्यार्थी पोर्टलमध्ये काम झाले नसेल तर खालील मुद्दा लिहायचा आहे. विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नसल्याने, मिसमॅच असल्याने, आधार कार्ड नसल्याने संच मान्यता झाल्यास विद्यार्थी संच मान्यतेला दिसणार नाहीत. त्यामुळे 1-2 शिक्षक शाळेत जादा होऊन त्यांची बदली होऊ शकते. त्यामुळे आधार कार्ड नसलेल्या विद्यार्थ्याबाबत चर्चा झाली असता अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करून घ्यावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय स्काउट गाईड गणवेशाच्या खरेदीला व प्रस्ताव करण्यास मंजुरी मिळण्याबाबत. मित्रांनो, जर 5000 रुपयापेक्षा कमी रकमेचे जर तुमची स्काउट गाईडची खरेदी असेल तर वरील स्क्रीनवर दिसणारा ठराव लिहू शकता आणि जर का तुमची 5000 रुपयापेक्षा जास्त रकमेचे खरेदी असेल तर आपल्याला कोटेशन मागणी मागील सभेमध्ये करावे लागेल आणि या सभेमध्ये तुलनात्मक तक्ता लिहून आपल्याला या सभेमध्ये ठराव लिहायला हवा. यासाठी मागील गणवेशाची माहे जूनमध्ये जो गणवेशाचा ठराव लिहिलेला आहे त्या पद्धतीनंच इथे ठराव लिहावा लागेल. याबाबतचा एक व्हिडिओ मी तयार केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून कशा प्रकारे स्काउट गाईडचं कोटेशन मागणी मंजुरीचा ठराव आपण लिहावा ते पाहू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देत आहे. विषय क्रमांक 12 ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याकारणाने शेवटी मुख्याध्यापक श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानले आणि अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर केले. मित्रांनो, यानंतरचे सर्व विषय हे मागील व्हिडिओ टाकल्यानंतर जे GR आले त्या GRला धरून आहेत, त्यामुळे हा ठराव आपल्याला मागील महिन्याच्या म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या ठरावामध्ये आपल्याला हा ठराव लिहायचा आहे.
पुढील विषय शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्याबाबत. काही जिल्ह्यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्याच्या संदर्भात एक आदेश आलेला आहे, त्याबद्दलचा हा विषय. ठराव क्रमांक शाळा व्यवस्थापन समितीचा कार्यकाल हा 2 वर्षाचा असून शाळा व्यवस्थापन समितीच्या पुनर्गठनाला सप्टेंबर महिन्यामध्ये 2 वर्ष पूर्ण होतात. याबाबत चर्चा केली असता सदर समितीने 2 वर्षात खूप चांगले काम केले असल्याचे सर्वांनी त्यांच्या केलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले, तसेच टाळ्या वाजवून अभिनंदन केले. या समितीचे पुनर्गठन हे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यामध्ये पालक सभा लावून सदस्य व अध्यक्ष शिक्षणतज्ज्ञ यांची निवड करण्यात यावी, तर शिक्षक सभेतून शिक्षक प्रतिनिधीची निवड करण्यात यावी व ग्रामपंचायत सदस्याची निवड करण्यासाठी ग्रामपंचायतीला पत्र देण्यात यावे व पुढील सभा नवीन कार्यकारिणीची व्हावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, हा ठराव आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये लिहायचा आहे. यानंतरचा एक ठराव म्हणजे माहे जुलैमध्ये लिहायचा ठराव आहे. PM पोषण अंतर्गत इंधन भाजी मानधन भाजीपाला अनुदान खर्चास मंजुरी मिळण्याबाबत ठराव क्रमांक माहे जून महिन्यामध्ये PM पोषणच्या खात्यावर माहे मार्च 2025 व एप्रिल 2025चे इंधन भाजीपाला पूरक आहार अनुदान प्राप्त झाल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन श्रीमती सौ यांनी खर्च केल्याचे असल्याने सदर रक्कम श्रीमती सौ यांना चेकद्वारे व प्रत्यक्ष काढून देण्यात यावी असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. दरमहा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.